धर्म. मग महाराज म्हणतात देव मिळवण्याचं साधन काय? महाराज सांगतात सकळासी येथे आहे अधिकार, कलियुगी उद्धार हरीच्या नामे. म्हणून नामस्मरण घडो. नाथ महाराज सांगतात जर तुम्ही मुखानं नाव घेतलं नाही, जीवा नवे काळ
सर्प आहे जीवा नवे काळ.
सरपा वातावरण करतो तुम्हाला. सर्प आहे जीवा नामाविन मुख सरपाचे ते बेळ.
करो आहे जीवानवे काम, करो आहे जीवानवे का.
नामाविन मुख सर्पाचे ते बीळ, नामाविन मुख सर्पाचे ते बीळ.
नामाविन मुखे सर्पाचे ते बीळ, नामाविन मुखे सर्पाचे ते बीळ.
जीवान काळ सर्प आहे, जीवा नवे काळ सर्प आहे.
नामाविन मुख
जीवानवे काळ सर्प आहे, जीवानवे काळ सर्प आहे.
हरिमुखी गाता हरपली चिंता, हरिमुखी गाता हरपली चिंता, हरिमुखी गाता हरपली चिंता, हरिमुखी गाता हरपली चिंता.
हा हरिमुखी गाता हरपली चिंता, हरिमुखी गाता हरपली चिंता, हरिमुखी गाता हरपली चिंता, हरिमुखी गाता हरपली चिंता.
ए महाराज म्हणतात नामाविन मुख सर्पाचे ते बीळ, जीवा नवे काळ सर्प आहे. पुन्हा ज्ञानोबा सांगतात हरिविन जन्म नरकचे पैजाना, यमाचा पाहुना प्राणी होय. महाराज म्हणतात जन्मा येऊन काय केली तुवा मुद्दल गमाविले. वातावरण करतोय रे, थांब की म्हणतो की दम जरा. ते मगापासून म्हणते पिंगळा म्हणा, पण आता मला
गावराय
तिथं जायला नाही. ऐका मला म्हणायचं ऐका, त्याचं म्हणणं मला फरमाईश ते वन्स मोर म्हणणार आहे मला माहित आहे, पण दोनशे काढल्याशिवाय मी म्हणतो कसं पण मला वातावरण करायला पाहिजे का नाही, आहे का नाही? दादा खरं सांगा, आता ते म्हणायचं आहे पण विषय आला पाहिजे का नाही? पुन्हा म्हणणार मधनच उठतो इंदुरीकर सर काय बी म्हणतोय म्हणणार, तसं जमत नाही, आहे का नाही? वातावरण केलं पाहिजे रे त्याला, आहे का नाही? तवा तापला पाहिजे मग चपाती भाजते. महाराज म्हणतात, महाराज म्हणतात ऐका, महाराज म्हणतात जन्मा येऊन काय केली तुवा मुद्दल गमाविले, का रे न पिरस माघारा अजून तरी फजित खोरा. आता ऐक नाथ महाराज म्हणतात हे जरी नाही काल पुढे दुसरा येईल, हे जरी नाही काल
मग दुसरा येईल हे जरी नाही काल,
आहे जरी नाही काल मग दुसरा येईल, हे जरी नाही काल.
ए सरत शेवटी बा काळ बांधून येईल सरत शेवटी बा.
हा सरती शेवटी पा, काळ बांधून नेईल सरती शेवटी पा.
एका जनार्दनी आमच्या काय बाजाईल,
एका जनार्दनी आमचे काय बाजाईल,
एका जनार्दनी आमच्या काय बाजाईल.
एका जनार्दनी आमचे काय बाजाईल.
ए पिंगळा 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 महाद्वारी, बोल बोली तो देखा पिंगळा महाद्वारी.
बोल बोली तो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी,
ए पिंगळा बोल बोली तो देखा पिंगळा महाद्वारी.
पिंगळा महाद्वारी, बोल बोली तो देखा पिंगळा महाद्वारी.
पिंगळा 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 पिंगळा
पिंगळा पिंगळा पिंगळा पिंगळा पिंगळा
पिंगळा महाद्वारी, बोल बोले तो देखा पिंगळा महाद्वारी.
पिंगळा महाद्वारी, बोल बोली तो देखा पिंगळा महाद्वारी.
ए आता खरं सांगू गुरुजी, मला तेवढा चांगला म्हणता येत नाही, का नाही? विशाल कोहली एवढा मला चांगला म्हणता येत नाही, पण दरात फरक आहे राव, आहे का नाही? कुठं पंधरा आणि कुठं पंच्याहत्तर, कुठं मेळ घालता? पंधरात बरं आहे का नाही? बरं आहे. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठ्ठल विठ्ठला.
म्हणून महाराज सांगतात, हे जरी नाही काल पुढे दुसरा येईल, सरत शेवटी बा काळ बांधून नेईल. महाराज म्हणतात म्हणून वाचन देवाचं नाव घडावं. म्हणून महाराज सांगतात नामस्मरण घडो पण संत समागम हा मात्र फार मोठा विषय आहे.
संत समागम
कारण मी सांगत नाही, महाराज म्हणतात संताविन प्राप्ती, देवाची प्राप्ती होणार नाही, म्हणून संताला शरण गेल्याशिवाय देव प्राप्त होणार नाही. तुकोबरांचं प्रमाण आहे महाराज, ऐका. महाराज म्हणतात हेची व्हावी माझ्या जन्मोजन्मी तुझा दास, पंढरीचा वारकरी वारी चुकून रे हरी, पण संत संग सर्व का या अखंड प्रेमाचा कल्लोळ. संताशिवाय प्रेम नाही, संताशिवाय सुख नाही. सुख वसे हेची ठाई बहुपायी संताच्या.
बहुपायी संताच्या
आता संताचा संघ का करायचा लक्षपूर्वक ऐका. माणूस म्हणून जन्माला आल्यानंतर माणूस म्हणून जन्माला आल्यानंतर माणूस संगत करू शकतो चार गोष्टीची. किती गोष्टीची? चार गोष्टीची. पहिला क्रमांक जीव संगत करू शकतो जीवाची. कशाची? जीव संगत करू शकतो जीवाची. जीवानं जीवाचा संग केला काय मिळतं महाराज? आ, दुःखच प्राप्त होतं. कारण या भूतलावर कोणता जीव सुखी नाही. जीवानं जीवाचा संग केला दुःख उपभोगायला मिळालं. दुसरा क्रमांक जीवानं जडाचा. जड म्हणजे अचेतन, ज्या वस्तू चेतना नाही जीव नाही. आता आप्पा महाराज समजा इथं कुणीच कीर्तनाला नाही गुरुजी, आणि मी जर हातात माईक घेऊन जर बोलायला लागलो प्रस्तुत प्रसंगी माणसं म्हणायच्या गोळ्या चुकल्या, कृपा पाहायला मायला बेड शिल्लक आहे का बघा, आहे का नाही महाराज? का तुम्ही आहे म्हणून कीर्तनाला सुख आहे, माईक मला सुख देऊ शकत नाही. जीवानं जडाचा संग केला महाराज अचेतन वस्तू आहे. संसार सुद्धा जड आहे, केला तर होतो, नाही केला तर होत नाही. जीवानं जीवाचा संग दुःखाला कारणीभूत आहे, जीवानं जडाचा संग दुःखाला कारणीभूत आहे, जीवानं देवाचा संग दुःखाला कारणीभूत आहे. कारण देव संगत करू देत नाही. उद्या सकाळी ऐका, देवाचं म्हणणं असं आहे, मी म्हणाल तसं, याल तरी या रे लागे, अवघे माझ्या मागे मागे, आजी देतो पोट भरी, पुरे म्हणाल तो वरी.
आजी देतो पोट भरी पुरे म्हणाल तो वरी.
देवाचं असं म्हणणं आहे, मी सांगल तसं, हळूहळू चाला, कुणी कोणाशी न बोला.
कोणी कोणाशी न
देव म्हणतो मी म्हणाल तसं, पण संत मात्र यारे यारे लहान थोर, याती भलते नारी नर, करावा विचार न लगे चिंता कोणाशी.
भलती नारी नर चिंता कोणास.
संत आणि देव फरक आहे का? कीर्तन संपवायचं आहे का? संत आपली आई आहे आबा, आणि देव आपला बाप आहे बरं का महाराज. बापाचं प्रेम वेगळं आहे, आईचं प्रेम वेगळं आहे महाराज. उदाहरण सांगतो बघा, आपल्या घरात एक लहान लेकरू असते, लहान लेकरू असते ना, आणि मग ते लहान लेकरू वर्षभराचं असतं, त्याला महाराज नीट बोलता येत नाही, नीट चालता येत नाही, पण त्याला आई बाप मात्र पक्के कळतात महाराज, आहे का नाही? आणि मग ते लहान पोरग बापू सकाळी उठल्या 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 लय गोड दिसतं का हो, नाकातनं गंगा यमुना वाहिलेल्या, रात्रीचं सगळं अन्न खाल्लेलं ढेरीवरनं सांडलेलं, आणि मग ते उठल्या उठल्या महाराज उठतं उठतं आणि आईला म्हणतं आई असं म्हणलं का त्याच्या आई त्याला उचलते आणि रस्त्याच्या कडेला बाथरूमला बसवते. ते पोरग बाथरूमला बसलं का बसत नाही गुरुजी, हातात काटू घेणार आणि रांगोळी काढायला सुरुवात करणार. आणि मग त्याचा बाप असा इन्शर्ट करून शंट बिंट मारून असा टकाटक महाराज असा कामाला निघाला का त्या पोरानं त्या बापाकडे बघितलं का आपण घाणीनं भरलो याचा विसर त्याला पडतो, पण त्याला बाप कळतो. पप्पा मला घ्या, पप्पा मला घ्या. बाप असं बघतो घाणीनं भरले, हे सर मग सर असं बाप निघून जातो महाराज. पण त्याची आई येते, त्याला उचलून घेते महाराज, न्हाणीत नेते, सुंदर जॉन्सन बेबी. मी का संन्यासी आहे का, मला बी आहेत की लेकरं बाळ, म्हणून मला माहित असते हो. <laughs> जॉन्सन बेबी साबण लावून त्याला आंघोळ घालते. आता मी आणतोय आठवड्याला एक, म्हणून मला माहिती आहे शशांक आहे का नाही. <laughs> जॉन्सन बेबी साबण लावून त्याला आंघोळ घालते आणि महाराज त्याला नवीन कपडे घालते, तोंडाला पावडर लावते आणि त्याला दृष्ट लागू नये म्हणून त्याच्या गालावर काजाचा टिपका लावते. ते पोरग एवढं देखणं दिसतं, एवढं देखणं दिसतं. आणि बरोबर साडेबाराला बाप जेवायला घरी येतो आणि त्या पोराकडे बघतो आणि म्हणतो, काय होता असं तू, काय झाला असं तू सोन्या, य य य. पोरग मला चाल मला हात लावायचा नाही. दृष्टांत संपला, सिद्धांत आहे का? देव आपला बाप आहे आणि संत आपली आई आहे. काम क्रोध लोभ मद मत्सर विकारानं मलिन झाल्यामुळं देव जवळ करत नाही, पण संत रूपी आई जवळ करते. भक्ती ज्ञान वैराग्याची आंघोळ घालते आणि महाराज भक्तीचा टीका आपल्या गालावर लावते. आणि मग महाराज देवाला वाटतं येणं आपल्याकडे यावं, पण सर्व सुखाची प्राप्ती संतांच्या जवळच होत असल्यामुळं महाराज म्हणतात नामस्मरण घडो पण संत समागम. विठोबा रखुमाई जय जय.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
जय विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा विठोबा
रखुमाई.
रखुमाई.
विठोबा रखुमाई.
जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई रखुमाई.
विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
पुंडलिक वरदे हरी
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
देवा माझे मन लागो तुझे चरणी, संसार व्यसनी पडो निधी, नामस्मरण घडो संत समागम, वावगाचे भ्रम नको देवा. हा, या दोन चरणाचा भाव पण पाहिलाय, पण नामस्मरण घडो संत समागम आणि वावगाचे भ्रम, आता कोणताही भ्रम मनामध्ये धारण करायचा नाही. आणि सर्वांनी एकदा मोठ्या प्रेमानं हात वर करून भजन करायचं. बरेच कीर्तनकार हात वर करा, पण मी तक्रार करणारा कीर्तनकार नाही, पण हातानं टाळी वाजवली का पापाची होती होळी, म्हणून सर्वांनी एकदा मोठ्या प्रेमानं हात वर करा. करा हात वर. जे कोणी हात वर करणार नाही त्याला सटवायची शपथ आहे बघा. हम्म केले हात वर. तुलेल हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा.
तुले रे हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा.
तुलेल हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा.
तुले रे हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा.
पांडुरंगा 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 पांडुरंगा.
पांडुरंगा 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 पांडुरंगा.
पांडुरंगा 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 पांडुरंगा.
पांडुरंगा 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 पांडुरंगा.
तुलेले तुलेले हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा.
ले हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा विठ्ठल माझा विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 माझा.
विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
ए राधे राधे बोला राधे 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 बोला राधे राधे.
राधे राधे बोलो राधे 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 बोलो राधे राधे.
हम भी बोलो राधे राधे, तुम भी बोलो राधे राधे.
हम भी बोलो राधे राधे, तुम भी बोलो राधे राधे.
हम भी बोलो राधे राधे, तुम भी बोलो राधे राधे.
हम भी बोलो राधे राधे, तुम भी बोलो राधे राधे.
राधा रमन हरि बोल, जय जय राधा रमन हरि बोल.
हरि बोल जय जय राधा रमन हरि बोल.
राधा रमन हरि बोल, राधा रमन
राधा रमन हरि बोल, राधा रमन हरि बोल.
ए राधा रमन हरि बोल, जय जय राधा रमन हरि बोल.
जय जय राधा रमन हरि बोल, जय जय राधा रमन हरि बोल.
गोपाल कृष्ण भगवान की, बोलो आज के आनंद की.
जय जय.
करा हात खाली करा, अहो हात खाली करा. तुम्ही म्हणणार अकरा वाजल्या घरी आला <laughs> का नाही महाराज? खरंच सांगायचं मनापासनं दोनच मिनिटं भजन केलं कसं वाटलं हेच वर्णन. नामस्मरण घडो संत समागम. आणि ज्या वेळेला हात वर केले माझ्या खात्यावर किती पैसे <laughs> डोक्यात नाही, मला लोक पाया पडते डोक्यात नाही, वावगाचे भ्रम नको देवा. आणि महाराज हाच खरा परमार्थाचा आहे ठेवा. आणि म्हणून तुम्ही महाराज ऐका भजन करा. पण आपण टाळे वाजवा म्हणलं का असं करता इठल, अरे आशानं वाट फुटल, इठल कवा भेटल असं करता इठल इठल. हा, पण तो जर गडी पत्त्याची पानं खेळाय बसला का मग ताल बघायचा शेवटचं पान. आणि मग म्हातारपणी त्यो हात असा, आणि मग देवदा शोका काटा दुखावटा वाटा गुराची प्रसाद द्या की असा, आता घेणार असा मग खाणार कसा. केले कर्म झाले तेची भोगा आले आणि उपजले मेले ऐसे किती. दोन पुरुष एकत्र बसले का राजकारणाच्या गप्पा, हा हा दोन मुलं एकत्र बसले का खेळाच्या गप्पा आप्पा महाराज, दोन मुली एकत्र बसले का अभ्यासाच्या गप्पा, आणि दोन बायका एकत्र बसल्या का संसाराच्या गप्पा. काय सांगू अंशे तुला, माझ्या पोराचं बघ वाटलं. अगं काय झालं ते फटाकडे. हम्म सोनला इंग्रजीमध्ये फटाकडे असं म्हणतात बर का. का झालं? अगं माझ्या पोराचं पाक वाटोळं झालं. का खाटाच्या खाली उतरत नाही की. आता पुढचं मी म्हणू शकत नाही, हे का नाही महाराज? बर बर. मग स्वयंपाक कोण करत ग? पोरगच करतय. भांडी कोण धार लावून पोरगच घासते. काय करल आता? बर बर. कपडे पोरगच धुत ग. माझा पोरगा लय चांगला होता, पण बायकोचा बैल झाला बैल. बर का. हम्म आणि तेवढ्यात ती पुढची बाई म्हणते जाऊ दे, झालं पोराचं वाटलं होऊ दे, पण तुझ्या लेकीचं कसं आहे लेकीचं. आणि मग म्हातारे तो आणि मोठं करून माझा जावाय सोनाय सोन, माझा जावाय माझ्या लेकीला खाटाच्या खाली सुद्धा उतरू देत नाही. अगं डडर मग इकडं काय चालू आहे तिच्या की दुसरं काय दवा. आ अनंत वाचाळ बरळ ती बरळ आणि त्या कैसा गोपाळ पावे हरी.
पावे हरी.
असल्या प्रपंचातल्या वात कुठ्या गप्पा मारण्यापेक्षा काय करावं? भजन करावं, पायानं तीर्थयात्रा करावी, मुखानं राम नाम घ्यावं. का राम म्हणता वाट चाली, यज्ञ पावला पावली. महाराज म्हणतात राम म्हणताना जर राम म्हणता रामजी होईजे आणि पदी बैसोनी पदवी घ्यायची, एवढी ताकद.
पदी बैसुनिया पदवी घेजे.
म्हणून पायानं तीर्थयात्रा करावी. पंढरपूरची वारी जोपर्यंत पाय चांगले तोपर्यंत करावी. आळंदीची वारी करावी. एक वाक्य लक्षात ठेवा, आळंदी पंढरपूर देहू बघितल्याशिवाय माणसानं मरायचं नाही. आणि ज्यानं जिवंतपणे आळंदी पंढरपूर पाहिलं नाही त्याची राख पंढरपूरला न्यायची <laughs> नाही न्यायची. त्याला इकडं कुठं वाड्याला बी टाका, त्याला पंढरपूरला न्यायचं नाही. उगा चंद्रभागा अपवित्र करायचं नाही महाराज. एक सांगू तुम्हाला, चंद्रभागेसारखं तीर्थ नाही, पांडुरंगासारखा देव नाही, पंढरपूर क्षेत्र नाही, ज्ञानोबा तुकोबासारखा संत नाही. म्हणून पायान तीर्थयात्रा करा, मुखानं राम नाम घ्या आणि हाच नियम सिद्धीला नेऊ द्या. आमची दिंडी आहे रथाच्या पाठीमागे एकसष्ट क्रमांक आबा गुरुजी, आमच्या दिंडीत जर एखादा वारकरी एखाद्या सालाला दिसला नाही तर आमचे आप्पा म्हणतात अमुक अमुक वारकरी गेल्या वर्षी आले होते, यंदा आले नाही, याचा अर्थ त्यांचं देहावसन झालं. का एवढा काय वारकऱ्यांची निष्ठा आहे. हाची माझा नियम सिद्धीने. आता आम्ही पण नियम केलाय गुरुजी, काय देह जावो आत्वा राहो, पांडुरंगी दृढ भावो. माझ्या जीवनात बापू नाना संकट आले मागच्या दोन तीन वर्षापूर्वी, फार भयानक संकट आले. आबाला माहित आहे ना, बापूला माहित आहे, गुरुजीला, शशांक तर आमच्या घरी रोजच आहे महाराज. पण महाराज काही जरी झालं तर पंढरीची वारी चुकवायची नाही. आषाढीला हम्म आळंदीतनं पंढरपूरला आणि कार्तिकीला गावातनं पंढरपूरला वारी चुकवायची नाही. पंढरीचा वारकरी वारी चुकू न दे. पण आता सध्या तसं नाही, पंढरीचा वारकरी वारी चुकून दुपारी आला घरी, दशमीलाच घरी, आहे का नाही महाराज? हा, म्हणून महाराज पायी तीर्थयात्रा मुखी रामनाम आणि देवा हाच माझा नियम सिद्धीला ने. आणि एवढं माझ्या जीवनात मला देवा दिलं का अनेक मला काही नको. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम,
महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम,
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई. टाळी वाजवा.
नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई.
आ देव जनाबाई, नामदेव जनाबाई.
नामदेव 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 जनाबाई,
नामदेव जनाबाई.
नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई.
जनाबाई, नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई.
नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई.
नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई.
हा तुकाराम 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 तुकाराम.
तुकाराम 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 तुकाराम.
तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम.
तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम.
ए नाम चाल चाल
अनेक मागणे नाही नाही देवा, अनेक मागणे नाही नाही देवा.
अनेक मागणे नाही नाही देवा, अनेक मागणे नाही नाही देवा देवा.
एका जनार्दनी ते सेवा दृढ देई, एका जनार्दनी सेवा दृढ देई, नाम स्मरण घडो संत समागम, नाम स्मरण घडो संत.
एका जनार्दनी सेवा दृढ देई, एका जनार्दनी सेवा दृढ देई, नामस्मरण घडो संत समागम, नामस्मरण घडो संत समागम.
उगाची भ्रम नको देवा देवा. आ आ आ आ आ आ वाऊगाची भ्रम नको देवा, नको देवा, नको देवा. वाऊगाची भ्रम नको देवा, वाऊगाची भ्रम.
नको देवा. आ वाऊगाची भ्रम नको देवा, नको देवा, नको देवा. आ आ वाऊगाची भ्रम नको देवा, नको देवा, नको देवा. आ वाऊगाची प्रेम नको देवा, वाऊगाची प्रेम नको देवा, नामस्मरण खेडो संत समागम, संत समागम. आ
वा वा वा. एकदा आपल्या भागाचं वैभव ज्ञानेश्वर टाळे वाजवा सर्वांनी, वाजवा टाळे एकदा. बरं, आता खरं सांगू तुम्हाला, ज्यांचे गुरुच महाराज केशव गुरुजी असल्यामुळं काय अडचण आहे का? ऐका नाही, गुरुजींच्या पुढे एवढं गोड वाजवलं महाराज. ऐका आपा महाराज, एक सांगू तुम्हाला, ज्यांनी ज्यांनी गुरुजीच्या बरोबर महाराज संगत केली, गुरुजींचा हात ज्यांनी धरला त्यांच्या जीवनात काही कमी पडणार नाही. माझं आज इथलं वाक्य आहे, कुठं बी लिहून ठेवा महाराज, काय नाही. हा, एक सांगू महाराज तुम्हाला, योग्य वयात योग्य व्यक्तीच्या हातात हात जर योग्य वेळे पडला तर त्या माणसाच्या जीवनाचं सोनं होत असते महाराज, बरोबर आहे का नाही? हा, आता आमचा हात आमच्या आई वडिलांना आमच्या गुरूंच्या हातात दिला म्हणून कीर्तन गाड्यान आहे का नाही गुरुजी? हा, त्यावेळेला जर आमचा हात चुकला तर आपल्या कोणी नादाला लागत नाही. आतापर्यंत सात आठ एकर ऐकली असती मी, ऐक नाही महाराज हो, कारण मला नादच असला होता गुरुजी, ऐक नाही, मग तसला म्हणजे पहिलाच नाद असल्यामुळे दुसरं काय नाही आपल्याला, ऐक नाही महाराज हो. हा, मग महाराज गुरुजींच्या संध्यात राहून महाराज ही आपल्या भागातली माणसं तयार व्हायला लागली, याचा धरीन अभिमान करीन आपुले जतन महाराज हो. सुंदर असं वातावरण आहे. अभंगाचा भाव मी तुमच्या समोर ठेवला. यथामती यथावकाश संकल्पित वेळेमध्ये आपल्याला कीर्तन संपवायचं होतं, आपली वेळ संपलेली आहे. अभंगाच्या दोन चरणाचा भाव पाहिलाय, दोन चरणाचा फक्त भाव सांगितलाय. ऐका, यदा कदाचित परत योग आला तर मग बाकीचे राहिलेले दोन चरण आपण सोडू, मी पुन्हा येईन. मग एक वर्ष गॅप पडत असतोय पुन्हा, <laughs> एक पंचवार्षिक गॅप पडला का नाही महाराज? हा, सुंदर असं वातावरण आहे, गुरुजींची उपस्थिती आहे, शशांक महाराज आहेत, ज्ञानेश्वरी आहे. गुरुजींचं नाव काय? अभिषेक महाराज आपल्या भागातले आहेत, नाशिकचे आहेत. बरं बरं. प्रसाद महाराज आहेत, गुरुजींचे परत शिष्यमंडळ आहेत, दादा आहेत, परत सर आहेत, काही परिचित अपरिचित मंडळी आहेत. दहिवडीवरून आमचे नाना आलेले आहेत. त्याचबरोबर महाराज जुनोनीचे काही आमचे महाराज वारकरी बांधव आहेत. बापूंनी उपस्थित लावली, त्यात अजून मोठं भाग्य आपल्या भागातलं जुनं जाणतं वारकरी वैभव. त्याचबरोबर आमचा कैवल्य आहे, परत महेश महाराज, आबा असतील, अभि महाराज आहेत, आप्पा महाराजांच्या माध्यमातून कार्यक्रम चालू आहे. जुनोनीचे आमचे काही वारकरी बांधव असतील, विनेकरी बाबा असतील आमचे तिपाहेचे, सर्वांच्या चरणी साष्टांग प्रणिपात करतो. एखादं वाक्य चुकीचं गेलं असेल तर माफ करा, नसलं करायचं तर काय करायचं ते करा, आता करता तर काय सांगा. ना तरी बालक बोबडा बोली का वाकुडा चुका पावली ते तोच कोणी घे माऊली देव महाराज. जसं लेकरू महाराज धडपडत चालतं, उठतं, बसतं महाराज, पण आईला गोड वाटतं. तसं गोड वाटावं असं महाराज माझी अपेक्षा आहे. सर्वांना उदंड आयुष्य आरोग्य प्राप्त व्हावं. सर्वांच्या हातून महाराज भगवत भजन भगवत प्राप्तीसाठी काहीतरी साधना घडावी. सर्वांनी महाराज आई वडिलांची सेवा करावी, गायीची सेवा करावी, देशाची सेवा करावी, राष्ट्राची सेवा करावी अशी विनंती करतो. आता सर्वांचं नाव घेणं काही शक्य नाही. झालेल्या सेवेला इथंच पूर्णविराम देतो. आणि मग विठ्ठल जय जय विठ्ठल,
जय विठ्ठल जय जय विठ्ठल, विठ्ठल जय जय विठ्ठल, जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
आ विठ्ठल जय जय विठ्ठल.
बोलिले
कुरे वेडे वाकुडे उत्तर करा क्षमापराध महाराज
विचारिला दे कारण्या पुरा.
करा क्षमापराध महाराज
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पैकीन करा.
करा क्षमापराध महाराज तुंबे.
ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम, देव तुकाराम.